ब्लाऊजच्या मागच्या गळ्याचे नवीन युनिक पॅटर्न, 10 डिझाईन्स, साडीचा लुक खुलून येईल. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ब्लाऊजच्या मागच्या गळ्यासाठी काही लोकप्रिय आणि स्टायलिश डिझाईन्स तुमच्या साडीवर किंवा लेहंग्यावर खूपच उठून दिसतील. हा पॅटर्न पारंपरिक आणि नेहमीच पसंतीस उतरणार आहे. गळ्याला दोरी लावून त्याला लटकन जोडल्यास तो खूप सुंदर दिसतो आणि उत्तम फिटिंगसाठी मदत करतो. हा सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. जर तुम्हाला गळा खूप खोल नको असेल तर हा उत्तम पर्याय आहे. मागच्या बाजूला बटनांची रांग किंवा एक छोटा कट देऊन त्याला मॉडर्न लुक देता येईल. यात गोल किंवा चौकोनी गळ्याच्या खालील बाजूस एक छोटा गोलाकार किंवा छोट्या आकाराचा कट दिला जातो, ज्यामुळे ब्लाऊजला एक खास टच मिळतो. मागचा गळा यू आकाराचा ठेवून वरच्या बाजूला किंवा मध्यभागी गळ्याच्या कापडाचा बो किंवा गाठ डिझाईन केल्यास हा एक रोमॅन्टिक आणि स्टायलिश लुक मिळेल. डीप स्क्वेअर नेक हा क्लासिक पॅटर्न आहे, पण त्याला जर तुम्ही बारीक गोल्ड लेस आणि गोंड्याची जोड दिली तर तो अधिक आकर्षक दिसेल. त्रिकोणी, षटकोनी, अर्धवर्तुळाकार कटआउट्स वापर करून गळ्याला आधुनिक आणि बोल्ड डिझाईन देता येते. जर तुम्हाला नॉट्स आवडत असतील तर तुम्ही गोल गळ्याला खाली नॉट्स लावू शकता. या आकाराचा गळा सध्या खूपच ट्रेंडिंग आहे. लग्न कार्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. ब्लाऊजच्या नवनवीन डिझाईन्समध्ये तुम्हाला पॅचेस किंवा कुंदन वर्क करून घेता येईल. तर मग मंडळी, ब्लाऊजच्या मागच्या गळ्याचे नवीन युनिक 10 डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.